अहो अहो, डब्बा आणलाय.
काय झालं? अरे ये ना इकडे मग.
मी नाही येत तिकडं.
काय झालं?
ते लय चिखल आहे तिकडं, मला चालता येत नाही.
मग काय आता रानात चिखलच असतो ना, काय होते तेव्हा?
मी नाही येत, तुम्हीच या इकडं.
काय ताप आहे बाबा ह्यो. रानात सुद्धा येऊ वाटा नाही आतमध्ये. नुसतं आयतं पाहिजे सगळं. आता यायला काय होते तुला?
मला चालता येत नाही तिथं रानात.
हा, चालता येत नाही. डबा घेऊन आली बाई.
हो, बसायचं इथं.
लय लवकर लवकर आली लय.
सगळे घरचे काम करून आले ना मग.
मरणाची भूक लागली मला. बसू इथंच रस्त्यावर जेवायला, नाही तर तू परत फसायची आतमध्ये.
आम्ही आतमध्ये नाही, बस इथं.
हा मग बस इथंच अन काय.
हो.
अयो. आणि डबा तर लयच मोठा आणलाय, गोड गोड आणलं दिसतंय खायला. काय आणलंय भाऊ, लयच गोड गोड दिसतंय, मोठा डबा आणलाय आज. काहीच नाही यात. ते ह्यात बी काही नाही. कशाला आणले डबे? अयो, ह्यात काय नाही. तू आणलाय का जेवायला?
आणलंय ना.
काय आणलंय?
कल्या काय आणलंय म्हणजे बघा ना.
एवढा डबा राहिलाय हो आता. अयो, एकच चपाती आणली, भाजी नाही काय नाही, ती चपाती घेऊन आली.
हा मग किती आणू? आहे त्याच्यात भाजी.
काय
काय आहेत म्हणजे चपाती तर.
चपाती भाजी? ज्या दिवस जगत नाही गाड्या, मी मरतोय लवकरच. चटणी घेऊन आली, चटणी.
हा मग.
मग एवढा मोठा डबाच कशाला घेऊन आली? इथं दुडक्यात बांधून आणता आली असती ना. हम्म, डबा आणलाय. एक तर इतका उशीर केलाय मरणाचा, आणि परत चटणी ते घेऊन आली. हा
हो आणलंय तर आणलंय बरं का.
हम्म.
मी एक तर रानात येत नव्हते.
अरे पण जास्त आणायचं ना जरा, एका चपातीत भागत असतं का? दिवसभर रानात काम करायचं, एक चपाती घेऊन आली. तुला काय कळतं का नाही मनाने काही? हम्म, अवघड आहे बाबा. जेवायचे तुला?
नाही, तुम्हीच खा.
खात असली तर बघ ना. हम्म,
नाही, मला चटणी बिटणी नाही आवडत.
काय आवडत तुला?
मला नाही आवडत ते.
काय खायचे तुला?
मला पिझ्झा बर्गर ऑर्डर करा.
पिझ्झा?
हो.
इथे रानात पिझ्झा असतो का?
मग
हा,
हे चटणी बिटणी मी नाही खात.
इथं पिझ्झावाला येईन का इतक्या रानात? चटणीच खायची आणि कुठे पिझ्झा खायचा आणि काय अजून खायचंय? काय खायची होय?
अयो, लय तिखट आहे ती.
पी पाणी. ते काय आणलं नाही, आणली मग मोकळी घेऊन.
पाणी. अहो, पाणी आणा ना, पाणी आणा ना, लय तिखट लागले तर.
तुला आधी कळत नव्हतं का पाणी आणायचं?
आई,
मग तहान लागली गिर खांदायची का? आधी कळत नाही तुला पाणी आणायचं?
अहो, लय तिखट लागले, करा ना काहीतरी, उठा ना पटकन. अयो, हे ना असलं खाता येत नाही काही नाही. पाणी कुठे आहे?
तुला पाणी आणायचं कळत नाही काय नाही, आणि आली वर तोंड करून रानात. चटणी कशी आता आग झाली? भाजी नाही आणता येत. हा, पी पाणी.
अहो, कसं पिऊ पाणी?
आता प्यायचं तसं पी ना, त्याला प्यायला ग्लास काय आणलं नाही, आली वर तोंड करून तशी मोकळी.
ग्लास कुठे आहे?
पी आता वरून,
हे नाही पिता येत मला.
असं पी ना, असं असं वरून पी आता. पी पी नाही तर हे टोपणा बिपणा पी ना कशाने, पी टोपणाने.
काय कशी घेऊ? नाही, आणि पिते मी.
रानात येताना ना पाणी आणावं लागतं, आणि अशी एक चपाती आणि चटणी नाही आणायची. चटणी एवढी आग होती, मग कशाला चटणी आणली? भाजी बिजी आणता येत नव्हती का तुला? हा,
तुमची तर मला काय कामाला आणलं का तुम्ही?
कामाला नाही मग काय लोकांच्या वावर कामाला लावतोय काय? हे वावर काय लोकांचं एक काय?
खाते तुम्ही तुमची,
ते तर मी खाणार आहे, मला काय नाही होत, मला सवय आहे त्याची खायची. खायची का तुला?
तुम्हीच खा.
मला तर खावंच लागणार. नाही, भारी लागते.
तुमच्यासोबत ना चूक केली मी लग्न करून, माहित आहे का?
हम्म
माझा भाऊ बघा बरं सिटीमध्ये.
हम्म अजून काय?
अजून काय म्हणजे?
आपल्याला नाही जमत असलं कंपनीत बिंपनीनं काम करायचं आणि कुठं काय नाही.
हा, तुम्हाला नाही जमत. मग असं बसा मातीमध्ये.
मातीमधलाच माणूस आहे मी. तुझा फोन येतोय बा. तुझ्याच भावाचा आहे, 100 वर्ष जगत आहे वाटतं हे.
बघू दे.
अरे
हॅलो, हा दादा बोल ना. हा मी मस्त आहे, तू? कस काय रे? अरे देवा, चल चिल कर, काय होतंय, आज गेली उद्या भेटेलच की तुला. अरे तू शिकलेला आहे ना? हा चल ठीक आहे, काही टेन्शन नको घेऊ, भेटून जाईल. चालते, ठेवू का?
काय झालं?
काही नाही, त्याचा जॉब गेलाय.
जॉब गेला का?
हो, काही माझा भाऊ तसा शिकलेला आहे, त्याला नंतरही जॉब लागू शकतो.
12वी शिकलाय ना?
हा मग ग्रॅज्युएशन कम्प्लीट आहे त्याचं, 12वी थोडी ना आहे तो. मग
कॉप्या करू?
नाही.
लय नाव ठेवत होती मला. हम्म? गेली नाही ते नोकरी. मला आहे काय मरण? मी काय दररोज उठलं की आपल्या रानात आलं की सगळं कुणाच्या कंपनीत कुणाच्या कुठं जायची गरज आहे का मला? हम्म? कुणाच्या आधारावर जगायची गरज आहे का? आणि मला नाव ठेवायला लागली. आणि काय म्हणली तू की माया संग लग्न करून चूक केली. हम्म? आमच्या घराला नाव ठेवती, गावाला नाव ठेवती, वावराला नाव ठेवती, इथल्या कामाला वावर नाव ठेवती, सगळ्याला नावच ठेवती. हम्म? अरे पहिले तुम्ही पण इथंच होतात ना गावाकडेच. तुझा बाप आता ह्या 10-12 वर्षात गेला की झाले तुम्ही शहरातले झाले. हम्म? आणि मला नाव ठेवती आणि मला म्हणती कंपनी जायचं, हे करायचं ते करायचं. लॉकडाऊन मध्ये तुमच्या घरचे गावाकडे गावाकडे चालते ना सगळे. हम्म? शेतीशिवाय होता का त्यांना पर्याय? आणि त्या जेवढं भूषण सांगत होती, गेली की नाही त्याची नोकरी? मला आहे काय मरण इथं? हा अर्धी खातोय पण सुखासुखी खातोय. पण मला तसले थेरं नको सांगत जाऊ.